जादू टोना दाखवणारे आता बी लोक आहेत, लय लोक आहेत, लय लोक, लय लोक. मी शाळेत असताना एक जण माणूस आमच्या शाळेवर खेळ करायला आला. त्यानं बंध्या दोन रिली नाकात घातल्या आणि इकड्या नाकातून काढल्या आणि आम्ही टाळ्या वाजू लागलो. तेव्हा आठाने तिकीट होतं गणेशपूर ते चार ठाणा. ते तितके द्यायला पैसे नाहीत, आम्ही टरकाला हात करीत. ते विद्यार्थी म्हणून नेत होते, काय काय गरीब असले नेत होते. तर त्या स्वस्ताईला आम्ही चार चाराने टाकले. अरे बापरे, बंध्या दोन रिली नाकात घातल्या आणि इकडल्या नागपुडीतून बंध्या दोन काढल्या. मला असं वाटतंय दोन्ही नाकात न घालता एकच जर नाकातून काढली तर त्याला भीक मागायचं कामच नाही ना, रिलीचं दुकान टाकायचं. सारे टेलर त्याच्याकडूनच रिली घेतील का नाही? पण झुकती ये दुनिया झुकाने वाला चाहिए. हो, भोंदूईचा लय उत आला आणि भोंदूईच्या माग लागणारी जनता जास्त आहे, म्हणून ज्ञानोबाराय तुकोबारायला आपला राग आलाय. भोंदूचा उताला सुना नाही गाव, अज्ञानी लोकाची तिकडेच धाव. देवाच्या नावाखाली मठासाठी पटी, जमलेल्या पटीवर चाले हातभट्टी. लेकराला सोमनी झाली वैदाची दोरी, दारूची शिशी आणा लय आहे चोरी. कोंबड्याचा जीव गेला करी चिव चिव, निर्दयी माणसाला कशी नाही क्यू. रंगान दिसतो बगळा, याचा पंथच लय आशय गळा. राष्ट्रसंत दुनियादास महाराज म्हणायचे, मोठ्या लोकांचा आदर्श घेणारी संत. माझे मालक सुद्धा म्हणले, आईशे कैसे झाले भोंदू आणि कर्म करून म्हणती साधू, अंगा लावून या राख आणि डोळे झाकून करती पाप. भंगिऱ्याच्या नादी लागू नका माझ्या माईनो, माझ्या बहिणीनो, माझ्या आजीबाईनो, तुमच्या चपला सकट पाया पडतो. तुम्ही नालायकाच्या नादी लागल्या की पिढी मातीत जाती. बरं माझ्या माईनो, नका नका भंगाऱ्या महाराजाच्या नादी लागू नका. लय उत आलाय, लय उत, लय उत. हा, भंगाऱ्याच्या नका नादी लागू. शुद्ध सात्विक सदाचारी लोकांच्या पाठीमागे लागा, देव तुमचं कल्याण करील. लक्षात आलं ज्ञानोबारायच्या हे भपकाय. पण मोठी माणसं बोलत नसते. मोठी माणसं एखाद्या चांगल्या बैठकीतला मुरब्बी गप्पा रंगल्यानं तर येटगळ लगेच त्याला उत्तर देतोय. शहाणे नुसते ऐकत असते, ते हत्तीच्या अंतकरणाचे असते. हो, एक जण म्हणला आपल्याला दीडशे क्विंटल कांदा झाला. अरे कांद्याचे रोपच जळून गेले न कसा झाला? आहे का ना? हे शहाण्याला कळतं ना. तसे ज्ञानोबाराय होते, ते ज्ञानाचे सागर आहेत, ते कशाला नादी लागते ना त्याच्या पिलाव बोल पत्थर को दूध त्याच्या शिष्यानं लगेच आणलं. हो, भंगिऱ्याच्या जवळ माणसं लय असते, चांगल्याच्या जवळ कमी असते, कमी असते, कमी असते. तुम्ही अजूनच सांगतो, गोड वाळकाला कमी वाळकं लागते तर इंद्रावणाला डालभर निघते, डालभर उसऱ्या करायच्या पण कामी नाही. आणि उसऱ्या जुन्या बाईला येते आणि ह्या टिकल्यावाल्याला उसऱ्या येत असतात का काय? कुठं जुन्या बाईला उसरी येत असते, यायला कुठून येईल ती? हो. आमच्या घरचे म्हणले मी उसऱ्या म्हणलं मुकाट्या बस माया करशील. हो, आमच्यावर घेतल्यावर कशी खसखस पिकली आहे का नाही? तुम्हाला राग येईन म्हणून आमच्या घरच्यावर घेतलं, पण तुम्हाला दळायलो हे ध्यानात ठेवा. विठाला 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 विठाला. जुनी जुनी माणसं असतात. पिला बोल फत्तर करून आणलं ते दूध गुंडीत बुवा. आणि ते आता ते नाही का नाकात रिली घालान काढान. एकदा आम्ही वा वारीत असंच उभं राहिलो, जांभळी खाली बसलो, मानला त्यानं तिथं खेळ. ती अशी ती भागूबाई, एक माणसाचं मुंडकं खापरी ठुलेली, एक जणाच्या हातात ती अशी ती नळी असन, हाडकुट ते हाड ते हातात दिला असून दाबा म्हणले, उकला मोठ तर उकलत ना. मग ज्याची उकलं ना ते लागलं रडायला. आम्हाला नंतर कळालं ज्याच्या उकलं न गेली ते त्याच्या संच होत. हे सारे नाटक न नाटक. या संप्रदायात नाटक चालत नाहीत. हा, नाटकायचे दुकानं बंद होते. तो संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय, याच्यात नाहीत नाटक चालत. पिला बोले पत्थर को दूध, इथं तर सिद्धी लावी पिशे कोण तया अनिमा गनिमा महिमा कामा वसित्वा विशित्वा या सिद्धी आहेत. हो. देऊतल्या मालकानं सांगितलं एकीने इथं थांबायचं नाही, निघा बाहेर. कोणी विचारतं त्याला त्या सिद्ध्याला? आता इथे विचारते त्यानं असं केलं की असं असं होतंय. अरे मग त्याला एकच करायला लावणं, त्याच्या गावात आभाळ हलवायला लावून पाऊस पाडायला लावू बरं, कशाला असं असं तसं तसं करतो म्हण. हा, नुसतं आभाळ हलवून कशाला बाकीची गांजरी काम करायला हे कुठं नाही. आभाळ हलव, अख्ख्या गावात कोट्यावधी रुपयाचं सोयाबीन होईल, दुसऱ्यात पुंगाने वाजित आणि लोक त्याच्या मागं बाजा वाजवायला. त्यांना असं केलं की असं होतंय, तुम्हाला हाणायला पाहिजे. विठाला विठाला विठाला. माग एक जणांना असे केस झटकिले कित लाकीट काढलं, लाकीट बरं ते का गरीब माणसाला दिलं का? नाव नाही सांगत. हा हा मग त्यांना असं आभाळ नाही हलवावं का? आणि पाडाव ना marathi मराठवाड्यात पाऊस आहे का नाही? किती सोयाबीन अख्ख्या maharashtra त, अख्ख्या भारतात पाडाव. मराठवाड्यात म्हणलं पुन्हा लोक म्हणतील गिरगावकर आपल पोटे. अख्ख्या भारतात, अख्ख्या भारतात, दुसऱ्या देशातही पाडाव. काय आपल्या काय काय चाललं आपलं आहे का नाही? द्यायचं तेल देईल आणि भूती आला घाईला, हो ना? आलेल्याच तेलाची ड्युटी चले जाओ, आहे का नाही? काय ताण होतो का त्याचं? काय ताण घ्यायचा त्याचा? चला तर आता काय वचनम किम दरिद्रता.
पिला बोले दूध, पाजलं दूध, एक प्रकारची सिद्धी आहे. पेलं दूध, पेलं. पण ज्ञानोबरायांनी मानलं नाही, हे मानितच नसते. <laughs> ह्या अशा बुवाबाजीला भाऊ मानित नाहीत संत. बाकीचे मानतील, बाकीचे काही मानतील. कशाला मानते तू? आमचा पाहुणा म्हणला पिराला बोकड्या कापल्यावर आम्हाला भासा झाला. मी म्हणलं तुला कापायला पाहिजे होतं, तुया भाषीला अकरा पोरं झाले असते, रांग लागल्यावानीच टपा टपा पडले असते, इजळलेले आम्ही पडल्यावानी, वान्यरायना आंबा हलिल्यावर कसे पडते असे अकरा भाषे पडले असते तुला. म्हण पिराला बोकड्या कापल्यावर भासा झाला मला. दाताड पडूस तर हाणायला पाहिजे. विठाला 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 विठाला. पाजलं दूध, पाजलं. पण मालकानं सांगितलं, आळंदीतल्या मालकाने, ह्या दगडायला आमच्या maharashtraतले पहिलीचे पोरं पण दूध पाजित. ह्या दगडाला आमच्या maharashtraतले पहिलीचे पोरं पण दूध पाजित. पण maharashtraतला एक उभा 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 आहे, त्याला मात्र दूध नाही तुम्हाला पाजताय. तर ते झिंज्यान गिंज्यान अशा पांझरल्याबरोबर पाच पंचवीस छत्र्या फिरल्यावानी सावली पडली. इतक्या झिंज्या होत्या त्याच्या त्या. हो, एवढा मोठा माणूस. बाकीचे शिष्य म्हणले काय बोलता तुम्ही? हिंदीत बोलू लागले ना, आपलं मराठीतच समजायचं कशाला. मला एक कळतंय, जिला गौऱ्या लावता येत नाहीत का तिनं धिरडे करायचे नाही.